मी अशोक भंडारे, तहसीलदार केज, सर्व जनता तालुका केज यांना आवाहन करतो की ज्या खातेदारांचे शेती असलेले खातेदार ज्यांचे नैसर्गिक आपत्ती नुकसान, शेती पीक नुकसान अनुदान वाटप बाकी आहे, त्यांनी येत्या 15 दिवसामध्ये सर्व शेती पिकाचं अनुदान आपल्या नावावर जेवढे आहे ते संबंधित तलाठी यांच्याशी संपर्क साधून त्यांनी त्यांचं अनुदान तलाट्याकडनं eKYC करून त्यांच्या अकाउंट खात्यावरती जमा करून घेण्याची विनंती करत आहे. यामध्ये 20 जून 2023चा जो शासन निर्णय आहे त्याच्यामध्ये एकूण 1764 शेतकरी संख्या पेंडन्सी आहे. त्याच्यामध्ये रक्कम आहे 63,43,086 रुपये. त्याच्यानंतर शासन निर्णय आहे 17 मे 2023, याच्यामध्ये 27 शेतकरी पेंडन्सी आहे. त्याच्यामध्ये 1,48,650 रुपये बाकी आहेत अजून देणं. त्याच्यानंतर शासन निर्णय 2022 याच्यामध्ये 197 शेतकरी संख्या eKYC pendency आहे. त्याच्यामध्ये 17,51,986 असे एकूण 1988 शेतकरी आपल्या तालुक्यामध्ये अजून eKYC pendency असल्यामुळे त्यांच्या बँक अकाउंटवरती सदरील रक्कम जमा होण्यासाठी विलंब होत आहे. त्यांनी eKYC जर केली तर तात्काळ सदरील रक्कम त्यांच्या अकाउंटवरती, त्यांच्या बँकेच्या खात्यावरती जमा होईल. त्याकरिता सदरील खातेदारांनी जे कुठं पुण्याला असतील किंवा मुंबईला असतील यांनी त्यांचे जर नातेवाईक गावामध्ये असतील तर त्यांचे आधार क्रमांक घेऊन, मोबाईल नंबर घेऊन संबंधित तलाठी यांच्याकडे जाऊन सदरील त्यांनी eKYC करून घ्यावी. त्याच्यानंतर ती जी रक्कम आहे ती संबंधित जो शेतकरी खातेदार आहे त्याच्याच खात्यावरती जमा होईल. त्याच्यानंतर तलाठी यांनी, तलाट्यालाही मी सांगितलंय की तलाठी यांच्या जर तो खातेदार ओळखीचा असेल तर त्यानेही eKYC करायला काही हरकत नाही, कारण ती रक्कम त्याच शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होणार आहे. त्यामुळे सदरील रक्कम तात्काळ जमा करून घेण्याबाबत सर्व जनतेने तलाठी यांच्याशी संपर्क साधावा. त्याच्यानंतर दुसरा विषय, एक महत्त्वाचा विषय आहे, केंद्र शासनाने आपला बीड जिल्हा हा ॲग्रीस्टॅकसाठी निवडलेला आहे. ॲग्रीस्टॅकमध्ये प्रत्येक शेतकऱ्याला ज्याच्या नावावर सातबारा असेल अशा सर्व शेतकऱ्यांना त्याच्यामध्ये एक शेतकऱ्याची फार्मर ID मिळणार आहे. ती फार्मर ID येत्या 15 दिवसामध्ये सर्व जनतेने काढून घ्यावी ज्याच्या नावावर सातबारा आहे. कारण याच्यासाठी काय होईल, ज्यांनी ज्यांनी हे काढले त्याच्याकरता त्याला भविष्यात पूर्ण शासकीय जेवढ्या योजना असतील त्याचा फायदा त्याला मिळणार आहे. तरी सर्व जनतेस विनंती आहे, जे खातेदार राहिलेले आहेत त्यांनी सदरील रक्कम आपल्या खात्यावर जमा करण्यासाठी तलाठी यांच्याशी संपर्क साधावा. तसेच फार्मर ID काढून घेण्यासाठी आपल्या नजीकच्या CSC सेंटरवरती भेट देऊन त्यांच्याकडे आधार, सातबारा किंवा तुमचं जे हे असेल मोबाईल नंबर असेल ते घेऊन जाऊन तुमचं आधार लिंक करून घ्या. सातबारा.
येत्या 15 दिवसामध्ये हे कार्यवाही पूर्ण करायची फार्मर ID CSC सेंटरला पण घेता येतील आणि
येत्या 15 दिवसात करायची आहे. CSC सेंटरला असं करता येते, दुसरीकडे नाही करता येत.
CSC सेंटरलाच करायला म्हणजे तलाट्याकडे वगैरे नाही समजा.
करता येते. तलाट्याकडे नाही.
CSC सेंटरकडे आपली माहिती सादर करून
तलाट्याची काही आवश्यकता नाही. CSC सेंटरला गेल्याच्या नंतर तुमचं तिथे फक्त बँक आधार नंबर टाकला की तुमच्या खात्यावर जेवढं क्षेत्र आहे तुमचा फोटो आणि ते.
ते दाखवणार. आणि त्याला ते त्यानंतर किती दिवसांना मिळू शकते नंतर farmer ID?
Farmer ID त्याला दुसऱ्या दिवशी लगेच सकाळी भेटून जाईल.
म्हणजे पोस्ट येणार का काय कसं असणार?
नाही, नाही, लगेच त्याला कार्ड आहे आपलं, जसं पॅन कार्ड आहे किंवा जसं आपलं आधार कार्ड आहे त्याप्रमाणे शेतकऱ्याला कार्ड मिळणार आणि त्याच्यामुळे त्याचा शेतकऱ्याचा पूर्ण फायदा इथून पुढे त्याचे सर्व जेवढे फायदे आहेत बँकेचे, तुमचं कर्ज असेल, पीक कर्ज असेल किंवा कुठलंही त्याचं काम असेल तर ते त्याच्यामुळे होणार आहे.
म्हणजे शासकीय अनुदान जे काही असतील मिळणारे ते सर्व त्या त्या कार्डनुसार त्यांना मिळणार आहे. त्यामुळे ते सर्व शेतकऱ्यांना बंधनकारक आहे, म्हणजे आवश्यक आहे त्यांना.
Yes, बंधनकारक.
आणि केज तालुक्यातल्या 1988 शेतकऱ्यांचं हे काम बाकी आहे आता जे अनुदानाचं आहे ते.
वाटप सद्यस्थितीमध्ये EKYC पूर्ण न केल्यामुळे
1988 शेतकरी आणि 82,43,722 रुपये एवढी रक्कम आपल्या
82,43,722 रुपये आता अद्यापर्यंत रक्कम आपल्याकडे जमा आहे.
खात्यावरती इथं जमा आहे आपल्या.
सरकारची.
ते या 15 दिवसामध्ये शेतकऱ्यांनी पूर्ण करून घ्यायचे ते त्यांनी किंवा त्यांच्या नातेवाईकांनी.
आणि जे मयत आहेत त्यांच्या वारसांनी तलाट्याकडे जाऊन
वारसाचं प्रमाणपत्र देऊन.
आधी त्यांची तक्रार नोंदवायची CSC सेंटरला जाऊन. CSC centre तक्रार नोंदवून ते तलाट्याकडे वर्ग करेल, त्याच्यानंतर त्यांचे पेमेंट त्यांच्या खात्यावरती जमा होईल वारसाचे. ठीक आहे.
ठीक आहे.
धन्यवाद.
Okay.
News 1 Maharashtra.